पारा मात्र व्यवस्थित ठेव.
बरोबर आहे.
आशीर्वाद सेवक. सेवक, आपल्या राजाची खबर वा.
महाराज, सगळीकडे कसा आनंदी आनंद आहे, कुठे भांडण नाही, कुठे तंटाही नाही महाराज.
शाबास सेवक, शाबास सेवक. आपली प्रजा सुखी तर आपण सुखी.
बरोबर आहे महाराज.
सेवक, जिच्या कृपा क्षेत्राखाली, जिच्या आशीर्वादाने हे राज्य सांभाळलं, वाढवलं, त्या आई महाकालीचा उत्सव साजरा करीत असताना आपण माझ्या छोट्या राजकुमाराला मुकलो.
आज्ञा महाराज. महाराज, महाराज खूप वाईट घडलं हो.
शत्रूने डाव साधून त्याला पळवलं.
पळवलं.
आज वीस वर्ष, आज वीस वर्ष वाऱ्यासारखी निघून गेली.
निघून गेले आहेत.
माझ्या हृदयावर झालेली जखम वाढत वाढत जाऊन आज माझं शरीर वार्धक्याकडे झुकलं आहे.
झुकलं आहे.
सेवक, एका मुलाचा लहानपणी झालेला विरह सहन न झाल्यामुळे राणी साहेब आम्हाला सोडून निघून गेल्या.
आज्ञा महाराज.
सोडून गेले.
आम्ही स्वतःला धीर देत आजपर्यंत राज्य सांभाळलं आणि राजकुमार चंद्राला मोठं केलं आहे. जेव्हा राजकुमार आता राजगादीवर बसणे योग्य झाले आहे तेव्हा त्यांचा राज्याभिषेक करून घ्यायचं ठरवलं आहे.
महाराज, अगदी योग्य कल्पना आहे.
सेवक, राजकुमार राजगादीवर बसल्यानंतर त्यांची यथायोग्य सेवा झाली पाहिजे.
आज्ञा महाराज. महाराज, त्याची तर तुम्ही चिंताच करू नका.
शाबास सेवक.
बरोबर आहे.
सेवक, तुम्ही तर माझे विश्वासू सेवक आहात.
हो महाराज.
सेवक, राजकुमार राजगादीवर बसल्यानंतर त्या तुमची जबाबदारी वाढणार आहे, म्हणून तुम्हाला पगाराची वाढ होणार आहे.
बरोबर.
महाराज, आमच्या पगाराची वाढ.
पगाराची वाढ, पगाराची वाढ.
निसंदेह. सेवक, आपले प्रधान अजून आले नाही.
आज्ञा महाराज. येतील एवढ्यात.
ठीक आहे.
महाराज आपला विचार.
आशीर्वाद प्रधानजी. प्रधानजी, अगदी योग्य वेळी आलात.
महाराज, काय वेगळं घडलं का राज्यात? का कोणा शत्रूने हल्ला तर केला नाही ना?
प्रधानजी, यापैकी काही एक झाले नाही. प्रधानजी, म्हातारपणामुळे हा राज्याचा भार सांभाळणं खूप कठीण झालं आहे.
आज्ञा महाराज.
तेव्हा राजकुमार चंद्राच्या हाती हा राजकारभार संपवून यातून मोकळा होण्याचं ठरवलं आहे.
महाराज, क्षमा असावी, परंतु महाराज आपला राजकुमार अजून लहान आहे, त्यांना लहान वयात या राजाचा गाडा चालवणे जमणार नाही.
वा प्रधानजी वा, तरी सुद्धा तुमच्यासारखे स्वामिनिष्ठ व पराक्रमी सरदार असताना आम्ही काळजी ती का करावी? सेवक, आपले शेजारी राज्यांना निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था करा.
आज्ञा महाराज. जसे आज्ञा महाराज.
आजपासून दोन दिवसानंतर राजकुमार चंदनचा मोठ्या थाटामाटात राज्याभिषेक करून घेऊया.
जसे आज्ञा महाराज.
चला निघाव आपण कामाला.
महाराज, येतो आम्ही.
ठीक आहे.
चलो चल.
प्रधानजी, तुम्ही सुद्धा योग्य ती तयारीला सुरुवात करा.
आज्ञा महाराज.
आम्ही विश्रांतीसाठी जात आहोत.
ठीक आहे महाराज.
<laughs> राजा भवान सिंग, काय स्वप्न पाहिलंस? म्हणे राजकुमार नंतर राजाभिषेक शक्य नाही. आणि त्याच गोष्टीचे मी वीस वर्षे आतुरतेने वाट पाहत होतो, ती गोष्ट ही वेळ आता जवळ आहे. रणांगणात शत्रूची गोळा करताना अरे कधी जीवाची पर्वा केली नाही. तू म्हणे राजकुमार राजाभिषेक. राजा भवान सिंग, तुझं हे स्वप्न मी कधी पूर्ण होऊ नाही. राजा भवान सिंग, तुझं आयुष्य संपलं, तुझं आयुष्य संपलं. या भुवनपुरीचा भावी राजा. हो
हॅलो, आज मी खुश आहे बघ.
काय बोलू का रे?
आपल्या राजकुमाराचे राज्याभिषेक होतोय, थाटामाटात होतोय.
मग मग कसं?
कसं आहे माहिती आहे, राज्याभिषेक म्हटल्यानंतर सगळी तयारी झाली पाहिजे.
बरोबर आहे,
पण कसं आहे प्रधान, आज्ञा प्रधान प्रधानजी महाराज, आमचा पारा म्हणजे एखाद्या गुलाबाच्या सुवासासारखं चाललाय, त्याची तर तुम्ही चिंताच करू नका.
सेवा कारभारो, आपला पारा कसा काय चालला आहे? सेवक,
हा
तुमच्यावर हीच अपेक्षा होती.
असणारच.
परंतु सेवक, तुम्ही एक काम करा, तुम्ही राजा फेरफटका महाराजा परत आल्यावर मागच्या दरवाजावर पहारा करा.
काय अहो प्रधानजी महाराज, आपल्या राजकुमाराचा राज्याभिषेक होतोय, थाटामाटात होतोय.
बरोबर आहे. मग
मग जर का मी मागच्या गेटला पारा द्यायला गेलो तर पुढच्या गेटचं काय?
काय
पुढच्या गेटवर पारा कोण देणार?
कोण देणार?
पुढच्या गेटवर पारा कोण देणार?
कोण देणार?
काय आता बाप देणार नाही?
काय झालं?
कल मडका मोडला वाटत.
काय मोठा
झालं मेलं वाटवलं तुझं तर.
सांगितली कामगिरी
सांगितलेली कामगिरी.
जा लवकर.
जाऊया जाऊया, चल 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 चल.
जाऊया जाऊया. मला काय खाऊ लागला
जाऊ जातोय ना, जातो ना.
जातो.
सेवक, सेवक राजा फेरफटका मारा करेल. राजा भवान सिंग आपल्या शेण गोत एकच असेल कामगिरी साधावी. राजा भवान सिंग, तुझा आयुष्य संपलं, तुझा आता सूर्योदय तू पाहू शकणार नाही.
कालो हे बघ, रात्रभर की नाही डोळ्याला डोळ्यात लागला नाही बघ, माझा डोळा बघ कसा लाल झालाय बघ.
बोल बालू. एक काम करतोस काय, तुझ्या डोळ्याला आहे ना लवंगी मिरची लाव.
काय कालो बोलतो चालतो बोलणं चालतोय, मला राग आला ना तुला माहिती नाही या काल बालू कसा आहे तो.
काय
ते बरं जाऊ दे, कसं आहे माहिती आहे, महाराज आपल्या दरबारात विश्रांती घेताय घेतात की नाही?
हा कसं आहे? होय होय.
मग त्यांच्याकडे आपलं लक्ष द्यायला नको का?
मग
चल लवकर पाहून येऊया. महाराज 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 महाराज, चला चला, आपल्या राजाचा खून झालाय.
हॅलो हॅलो, हे पहा, विजय सोंडिये विजय सोंडिये जावडे लांजा याकडून खास शुभम माटासाठी दोनशे रुपयाचा भरोसा आहे. त्याचप्रमाणे संजय भिकाजी जाधव बदलापूर याकडून खास शिपायांसाठी दोनशे एक रुपयाचा भरोसा आहे. आम्ही नमन मंडळ या पक्षाचे आभार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सेवक, कसला गोंधळ चालला आहे आणि आपले महाराज अशा अवस्थेत आहेत? काय झालं सेवक?
प्रधानजी महाराज, आपल्या महाराजाचा खून झालाय.
राजकुमार, महाराजांचा खून नाही. हे कसं शक्य आहे? सेवक, तुम्ही तर पहारा करता, पहारा करता की झोपा करताय? काय चाललंय? राजकुमार,
प्रधानजी, महाराजांचा खून लवकर शोधून काढा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही.
राजकुमार, हल्ला कर कोण आणि त्याने कोणत्या हेतून हल्ला केला याचा शोध आम्ही घेतो. राजकुमार, महाराजांचा कुणी शोधून काढल्याशिवाय मी चहा सुद्धा पिणार नाही. सेवक, राज्यात तेवढे द्या. महाराजांचा कुणी शोधून काढणार पाच हजार मारा बक्षीस. सेवक,
मागण्या का तुमच्या मोराला जीव होता तो निघून गेला, आता मोरा घेऊन काय करायचं?
सांगितलं काम रे पुरी झाली पाहिजे, पण त्याआधी महाराजांच्या अंतिम तयारी करा. चला.
महाराज महाराज.
बालो, आपले महाराज गेले, आता कोणाच्या तोंडाकडे पाहून जगायचं?
बालू
सेवक हळूहळू सेवक,
आपल्या प्रधानजी महाराज,
काय झालं? का रडत आहात?
आपले महाराज गेले.
त्याच दुःख आम्हाला आहे.
होय होय.
जा त्या राजकुमार हजर करा.
काला त्या राजकुमाराला असं
जा.
प्रधानजी, महाराजांचा कोणी सापडले का नाही?
आम्ही कधी सापडणार?
राजकुमार, महाराजांचा कोणी सापडला नाही, तो लवकर सापडेल. आपले गुप्त आहे, साक्षात आहे त्यांचा.
प्रधानजी, तुम्ही या राज्याचे एक प्रधानजी आहात आणि तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. सेवक जा आणि माझ्या राज्याची तयारी करा.
चला चल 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 चल.
चल चल चल.
कुठे चाललात?
राजाभिषेकाची तयारी केलाय.
मागे फिरा, मागे फिरा.
नको आधी, नंतर चालेल, नंतर करूया, नंतर करूया, नंतर नंतर चालेल.
हा नंतर नंतर.
राजकुमार, तुम्हाला राज्याभिषेक होणार नाही, अन्यथा काढण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका.
प्रधानजी, याचा अर्थ
फारच सोपा, नीट ऐका. राजकुमार, तुमच्या मातोश्री आजारपण केल्या नाही, त्यांना दासीकडून विष फेकून कांती स्वतंत्र केला.
मूर्ख प्रधानजी,
राहिला तुमच्या वडिलांना खुनीचा प्रश्न असतात उत्तर मी राज्याच्या कोणी स्थापन कसा राजा कोणी तुमच्या समोर उभा.
मूर्ख प्रधानजी, तुला काय वाटलं? माझ्या बाबांचा खून करून हे राज्य तू घेणार नाही, तुझ्या नशिबात नव्हतं.
राजकुमार, बरं बोला ना, राजगदी माझ्या स्वाधीन अन्यथा
नाही प्रधानजी, माझा प्राण घेतला तरी बेहतर, हे राज्य स्वाधीन होणार नाही.
ए
कसं देत नाही त्याच पाहतो.
ठीक आहे.
हा मग
तुला बोललं की नाही आपले राजकुमार ठरतो तू बोल.
नाही करत
मी अरे बोलतो तसं काल्या दगड्यावर रेग आहे.
मग
चालू तू. हे बघ, जसं मी बोलतो तसं होणार. जरा मारणं म्हणजे चालू तू. कालू, काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय.
नक्कीच चुकलंय.
पकडा आराम करायला.
आला पाहतोस काय? पकड आराम कोणाला, पकड पकड. आ साल्या पळून जातोस काय?
करतो
आ तुला काय वाटलं रे?
काय वाटलं?
या भुवनपूर राजाचे शेवट काय शेरपट शिपाई आहे या राजाचा मीठ खातोय, फुकट नाही खाता टकेल मुस्कटून.
मग
घाबरतो की काय?
टक्की वलपाटू ना.
हा घाबरतोय घाबरतोय.
थांबा, तुम्ही कोणाला पकडलाय?
काला काला
हॅलो, हे पहा रिद्धेश भुवड, ऋषिकेश भुवड, मिलिंद मुंडेकर यांच्याकडून खास आमच्या साऊंड ऑपरेटर सिस्टीम भोसले या भोसले विक्रांतदादा भोसले यांच्यासाठी पाचशे एक रुपयाचं बसलं आहे. आम्ही नमन मंडळ या पक्षाचे आभार आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपलं काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय.
चुकलंय.
जरा शांत राहा,
शांत.
जसा वय मला
काय सांगितलं?
चालत गेल्याचं वाटलं तर बेलाचा फडसा मग.
पकडा त्याला.
अरे पकड त्याला, पकडणार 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 पकडणार.
अन्न पाणी काही द्यायचं नाही.
दाण्याची भाकरी देऊया दुधात उमलून, डायबिटीसला लय भारी. लोक चाटून बसून खातात दाण्याची भाकरी दुधामध्ये उमलून. डायबिटीस डायबिटीस असा रोग आहे, साखर मात्र भरपूर खायची म्हणजे लवकर वर जातो डायबिटीस.
बाळो, हा रोग आपल्या राज्यात कोणाला झाला आहे?
हा रोग अहो तुम्हाला माहिती नाही, अहो तुम्हाला माहिती नाही,
हो, नाही.
मला माहित नाही.
मेला तुला नवं झालंय. सकाळी चहा घेतला, सकाळी भरून का कमालला होता तर झालं बियाण्यामुळे ऑटोला जातो. अरे
काय सांगितली कामगिरी?
काय सांगितलं? अरे बेटा तुझा वाटोला तुझं झालं तर काय झालं?
काय झालं?
मेल्यान कामट्या मोडला.
अरे बेटा जा
काय खाल्लं नव्हतं सकाळी? चहा बिस्किट.
गेला गेला.
तो गेला, तू का थांबला आहेस?
होय ते तर मी वाहतोय, तू इथं कशासाठी थांबलाय?
राजा राणी नसून राजकुमार तुरुंगात आता स्वतःला राजाभिषेक करून घेतो, जगाला दाखवून देतो मी सम्राट झालोय. पाहूया मला कोण विरोध करते.
ताराला कसा वाढता जीव वर आणि खालचा जीव खाली असं झालंय.
काय ते?
कुठं पाण्याची व्यवस्था झाली तर पहा पाणी. हे बघ, तू काय कर माहितीये, तू पाठच्या त्या साईडला पाणी कुठं आहे काय बघून ये, मी पुढच्या साईडला जातो.
हा काय बघतो.
हा बघा, पाणी भेटलं तर लगेच आवाज दे.
चालेल. हा
कसा येशील?
लगेच देतो.
कोकणातला आवाज.
हा
तो झाला गेल्या वाटत तसाच दे आवाज येतो.
लगेच.
अरे चा मग आला तेव्हा कोणीच नव्हतं इथं. काय जीवन थांबतो इथं, काय जिवंत देवी वगैरे आली की काय? ओ बाई, थांब थांब थांब, बियाला मला मला तर म्हणाला मध्ये. ओ बाई, कोण आहात तुम्ही आणि इकडे काय करताय?
नीट बघा, मी बाईच आहे.
नाही, तुम्ही बाईच आहात हो. पण मी कुठं नाही. मी आता कसं सांगू तुम्हाला, मी भुवनपूर सेवक बाळू आणि जंगलात थांबलाय तो काळू.
Hello hello.
Hello, वेळेच्या अभावी आम्ही रसिक प्रेक्षकांची माफी मागतो, कारण वेळ बंधन आहे आमच्यावर म्हणून.